काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत दाखल केला उमेदवारी अर्ज. काँग्रेसचे युवा नेते विशाल पाटील यांनी सांगलीचे आराध्य दैवत गणरायाचं दर्शन घेऊन भव्य पदयात्रा काढली. या पदयात्रेत सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत सांगली लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. एक अपक्ष आणि एक काँग्रेस पक्षाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी 19 एप्रिलला काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म जर मिळाला नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्धार विशाल पाटील यांनी केला. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे, काँग्रेसचे नेते जयश्री पाटील, सिकंदर जमादार, सुजय नाना शिंदे उपस्थित होते. दरम्यान मिरजेतील सर्वपक्षीय नगरसेवकांनी आपल्या पक्षाचे झेंडे बाहेर ठेवून विशाल पाटील यांना उघडपणे सभेत घेऊन पाठिंबा दिला. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये सांगली लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे गेल्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते, नेते आक्रमक झालेत. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला. भव्य पदयात्रा आणि त्यानंतर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. कितने भी करले सितम प्यार ना होगा कम असं सांगत आपलं काँग्रेस पक्षावर एकतर्फी प्रेम आहे, कितीतरी अन्याय झाला तरीसुद्धा आमचं प्रेम कधी कमी होणार नाही, मात्र आता माघार घ्यायची असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवारानेच माघार घ्यावी असंही विशाल पाटील यांनी सभेत सांगितलं. भाषण करत असताना विशाल पाटील भावूक झाले. वडिलांच्यासारखा, आजोबांच्यासारखा आपण व्हावं असं वाटणं काही चूक आहे का? प्रत्येक वेळी मीच का गप्प बसायचं असं सांगत विशाल पाटील पुढे म्हणाले, हे काँग्रेस पक्षातलं बंड जरी असलं तरी सर्व पक्षातील नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी मला पाठिंबा दिलाय असंही विशाल पाटील यांनी यावेळी सांगितलं.
तर मला अजूनही विश्वास वाटतो की मलाच एबी फॉर्म मिळणार. मी सांगितलेलं आहे की आता निर्णय त्यांच्याकडे ठेवला आहे, त्यांनी माघार घ्यायची आहे, आम्ही कामाला लागलेलो आहे.
आता अर्जाबाबत क्लॅरिटी करा की काल दोन भरले, आज किती भरले, काय आहे?
काल काय केलं आणि आज काय केलं?
किती अर्ज भरले? कोणकोणते पक्षाचे अपक्ष?
हे बघा, 2 अर्जही काँग्रेस पक्षाकडनं भरलेले आहे, एक अर्ज हा अपक्ष भरला आहे, ही परंपरेनुसार भरला जातो. पण आपल्या माहितीसाठी सांगतो की काँग्रेस पक्षाचा जो अर्ज असतो त्याला एबी फॉर्म आला नाही तर तो आपोआप अपक्षच होत असतो, वेगळा भरायची गरज नाही. फक्त चिन्हाचं प्रेफरन्स अपक्ष राहायला लागलं त्यासाठी काही तांत्रिक गोष्टी असतात, त्यातला तो भाग आहे. अजूनही एक अर्ज भरायचं आता काम चालू आहे, 3 वाजेपर्यंत तो आता भरला जाईल असं वाटत नाही, तर एखाद दिवस गुरुवारी किंवा शुक्रवारी राहिलेला चौथा अर्ज आपण भरू. जास्तीत जास्त लोकांचा पाठिंबा आहे, त्यांच्या सह्या असतात, नेत्यांच्या सह्या घ्यायला लागतात, त्यामुळे एक फॉर्म शिल्लक ठेवलेला आहे.
उद्धव ठाकरे यांनी पुन्हा काँग्रेसच्या नेत्यांनी समजावं तुम्हाला असं उद्धव ठाकरे पुन्हा म्हणतायत आणि
आता निवडणूक लढवण्याचा निर्धार केलेला आहे. आता कोण
आज सकाळपासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगलीत असलेल्या पुतळ्याचं दर्शन घेऊन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन आम्ही सुरुवात केली आणि तेव्हापासून रॅलीतनं वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना भेटत होतो.
अश्विन ठाकरे.
त्यामुळे काय नेमकं उद्धवजी बोललेत हे आता तुमच्याकडनंच कळते नाही, पूर्ण समजून घेऊन त्याच्यावर बोलूया.
आता?
नाही, हे जनतेने उभी केलेली उमेदवारी आहे. जनतेची अपेक्षा होती त्या अपेक्षा भंग झालं म्हणून जनतेने उद्रेकातून प्रत्यक्ष उमेदवारांना भेटून ही उमेदवारी दाखल करण्याचा आग्रह केलेला होता आणि त्याप्रमाणे आत्ता दाखल झाली.
संजय
तुम्ही बऱ्याच वर्षापासून मला ओळखताय, मी वस्तुस्थिती सांगण्यात कमी पडेल का हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. अगदी स्पष्टपणाने सांगितलं होतं हे काय
तरी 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 शिवसेना अडून घोरपडे साहेब,
भाषणात पण तुम्ही सांगितलंय, भाषणात सुद्धा तुम्ही सांगितलंय की एक वेळ दुश्मन चालेल मात्र गद्दारला माफ केलं जाणार नाही.
नाही. सांगली जिल्ह्यात आता इथनं पुढं गद्दार राहणार नाही शिल्लक, हेही सांगून ठेवतो मी तुम्हाला.
तुमचं शिवसेना पाटलांच्या मध्ये मदन भाऊंना पाहावं का? तुम्ही मैहूचा डायलॉग बोलला.
हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे आणि त्या कार्यकर्त्यांनी बघावं आणि विशालनी सुद्धा आता तुम्हाला सांगितलंच आहे की एक चांगला खासदार होऊन दाखवेन. तर आपल्या सगळ्याच कार्यकर्ते आत्ता जे बरोबर आहेत तर त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन आणि बरोबर न्याय देऊन त्यांनी काम करावं असं मला वाटतं.
सांगलीतली संपूर्ण रॅली तुम्ही चालत चालला होता, एवढा जोर कसा काय आहे?
हां.
काय भावना आहेत तुमच्या?
नाही, नाही, माझ्या भावना म्हणजे मला तुम्हाला मगाशीच मी सांगितलं की जेव्हा हे उभे राहिले होते अपक्ष, तर तेव्हाच मला सगळी आठवण झाली आणि आपल्या घरासाठी आता आपण पुढे झालं पाहिजे असं मला वाटलं, म्हणून मी चालली.